पुढे एक मोठी बातमी आपण बघूयात. मुंबईकरांच्या आरोग्याशी पालिकेकडून हेळसांड सुरू आहे का, हा प्रश्न आता उपस्थित झालाय आणि त्याचं कारण म्हणजे 10 वर्षांपासून धरणांचं निर्जंतुकीकरण झालंच नाहीये. ही माहिती नॅटकनेक्ट फाउंडेशनने दिली आहे. नगर विकास विभागाकडे टाकलेल्या RTI मधून ही माहिती आता समोर आलेली आहे. तर नॅटकनेक्ट फाउंडेशनने या संदर्भातली ही सविस्तर माहिती दिलेली आहे. तब्बल 10 वर्षांपासून धरणांचं निर्जंतुकीकरण झालेलंच नाहीये. 7 धरणांमधून मुंबईला पाणी पुरवठा केला जातो. विहार, तुळशी, मोडकसागर, तानसा, मध्य वैतरणाचं निर्जंतुकीकरण झालेलंच नाहीये. त्यामुळे मुंबईकरांचं आरोग्य धोक्यात आहे. भातसा आणि अप्पर वैतरणाबाबत कोणतीच माहिती समोर आलेली नाही.
या लेक्स किंवा रिझर्वायर्समध्ये कुठल्याही प्रकारची डिसिल्टिंग झालेली नाही, हा एक धक्कादायक बातमी आहे. कारण काय, जोपर्यंत डिसिल्टिंग होत नाही ते लेक्सची कॅपॅसिटी वाढत नाही. खालून माती किंवा रेती ते लेवल वाढतो तर त्याप्रमाणे होल्डिंग कॅपॅसिटी कमी होतो. हा एक कॉमन सेन्स आहे, याच्यासाठी रॉकेट सायन्सची गरज नाही. तरीही एक आम्हाला वाटतं की एक निर्लक्ष गोष्ट आहे आपल्या शासनाकडून किंवा अधिकाऱ्यांकडून ते डिसिल्टिंग करायची गरज ते त्यांनी अंमलबजावणी केलेली नाही.